सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road परिसरातील विहितगाव रोकडोबावाडी वालदेवी नदी किनारी असलेल्या प्रसिद्ध श्री अण्णा गणपती देवस्थान मंदिरातील दानपेटी फोडून 49,000 रुपयाच्या मुद्देमालाची चोरी करणाऱ्या दोन जणांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने विहितगाव वीटभट्टी येथे अटक केली आहे. दिनांक 24 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार विहितगाव येथील प्रसिद्ध अण्णा गणपती देवस्थान मंदिरातील दानपेटी फोडून नाणे, रोकड तसेच 4 पितळी घंटा, 4 समया असा एकूण 49,000 रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी 20 सप्टेंबर रोजी चोरून नेला होता. गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वीटभट्टी विहितगाव दशक्रिया विधी रोड येथे चोरीतील मुद्देमाल विक्री करून सुट्टे पैसे नोटांमध्ये रूपांतरित करून घेण्यासाठी दोघे युवक सदर ठिकाणी येणार आहेत. या बातमीची खात्रीशीर माहिती घेऊन वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचण्यात आला. सापळा रचून साजिद हसन खान राहणार विहितगाव विठ्ठल मंदिराजवळ व फ्रान्सेस उर्फ पप्पू लाजरस फांजगे राहणार रोकडोबावाडी काकडे गल्ली देवळाली गाव यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चोरी केलेल्या मुद्देमालापैकी 4,398 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. मंदिरातील सर्व कॅमेरे बंद असल्याने आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांपुढे मोठे आव्हान निर्माण झाले होते. परंतु गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने आरोपींचा तपास करून दोघांना अटक देखील करण्यात आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबाबत nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी कौतुक केले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.